शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण कुणाचं याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये आजपासून अंतिम सुनावणी होणार आहे. एकनाथ शिंदेंना शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह वापरण्यास मुभा देणाऱ्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रमुख Uddhav Thackeray यांनी आव्हान दिलं. या संदर्भातील मूळ याचिका आणि अंतरिम अर्जावर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमल्या बागची यांचं खंडपीठ अंतिम युक्तिवाद ऐकून घेणारे. या सुनावणीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह वापरण्यास केंद्रीय निवडणूक आयोगानं 2022 मध्ये दिलेला निर्णय पूर्णपणे असंवैधानिक आणि पक्षपाती आहे. त्यामुळे आयोगाचा तो निर्णय रद्द करण्यात यावा अशी विनंती Uddhav Thackeray यांनी आपल्या याचिकेमधून केलेली आहे. पक्षाच्या मूळ कार्यकारिणीचा दाखला उद्धव ठाकरेंकडून देण्यात आलेला आहे. 2018च्या दुरुस्तीची नोंद देखील Uddhav Thackeray यांच्याकडून याचिकेमध्ये देण्यात आलेली आहे. निवड लोकशाही मार्गानं निवडणूक अधिकाऱ्यांच्या समोर. आपली बाजू अयोग्य, शिंदेंची योग्य कशी असा सवालही उद्धव ठाकरेंनी विचारलाय. पराभूत उमेदवारांची मतं का धरली नाहीत असाही सवाल Uddhav Thackeray विचारत आहेत. एकाच घटनेवर वेगवेगळा अर्थ का? तर आता शिंदे गटाची बाजू काय पाहूयात. बहुमत आमदार आणि खासदारांचं आहे. पक्षावर खऱ्या नियंत्रणाचा हक्क आमचाच असं शिंदे म्हणतायत. ठाकरे गटात लोकशाही नाही, एकाधिकार असल्याचंही शिंदेंनी म्हटलंय. जनता आणि निवडणूक आयोग दोघांचा विश्वास.
Zee 24 Taas.